संतोष भाऊ आगे बढ़ो. धन्यवाद. खर तर मी फार स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या अशा पवित्र दिनी संतोष भाऊनी मला या अशा पवित्र सणाच्या या अशा सोहळ्यानिमित्त या ठिकाणी आमंत्रित केलं. तुम्ही आम्ही सर्वजण हिंदू आहोत. हिंदूचे सण 365 दिवस चालतात. दिवाळी आहे, दसरा आहे, होळी आहे, अनेक सण आम्ही साजरे करत असतो. मात्र मला गर्व वाटतो, अभिमान वाटतो माझ्या संतोष भाऊचा की संतोष भाऊनी महाराष्ट्रामध्ये एक नवीन सण साजरा केलाय. संतोष भाऊ, सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये सबंध हिंदू 365 दिवस वेगवेगळे सण साजरे करतात. मात्र मी आज मुख्यमंत्री साहेबांना विनंती करणार आहे की आणखी एक नवीन सणाची त्याच्यामध्ये भर घातली पाहिजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये, ती म्हणजे कावड यात्रा. महाराष्ट्रातली कावड यात्रा अखंड देशभरामध्ये आपण कावड यात्रा पाहत असताना माझ्या संतोष भाऊची कावड यात्रा अखंड हिंदुस्थान नाही तर अनेक देशामध्ये या यात्रेचा त्या ठिकाणी उल्लेख होतो. संतोष भाऊ, आज खर तर आम्हाला हिंदू असल्याचा अभिमान वाटतो. अनेक वर्ष या ठिकाणी ज्या पद्धतीने या ठिकाणच्या पूर्वीच्या सरकारने हिंदूंच्या अनेक सणावरती बंदी आणली होती, 13 पर्यंत अशी परिस्थिती होती की खरंच हा हिंदूंचा हिंदुस्थान आहे का, अशा पद्धतीने सातत्याने या ठिकाणी हिंदूंच्या सणावरती अनेक प्रकारच्या बंद्या होत्या. मात्र निश्चित या युतीच्या सरकारने हिंदूंच्या सणावरील अनेक बंद्या उठवल्या आणि आता हिंदू बाहेर पडायला लागलेला आहे. ही कावड यात्रा पिढ्यानपिढ्या या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भविष्यात झाली पाहिजे. संतोष भाऊ, आजचा दिवस जागतिक हत्ती दिन आहे कदम साहेब. आजचा दिवस जागतिक युवा दिन आहे संतोष भाऊ. हत्ती म्हणजे ताकद, ही ताकद म्हणजे संतोष भाऊची खऱ्या अर्थाने जागतिक हत्ती दिन तुम्ही साजरी केलाय. आणि जागतिक युवा दिन जवळजवळ 95% संपूर्ण ही युवा शक्ती आज आपल्या माहितीसाठी सांगतो बांधवांनो, आज जागतिक हत्ती दिन आहे आणि आंतरराष्ट्रीय युवा दिन आहे. ही युवा शक्ती संतोष भाऊ साठी मत मागायची सुद्धा गरज नाही.
आणि संतोष भाऊ मंत्रीपेक्षा प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी काम करतात. सांगायचं तर की तात्काळ या ठिकाणी त्या गोष्टीची अंमलबजावणी होते. असं माझा संतोष भाऊ या ठिकाणी हॅट्रिक नाही, जोपर्यंत या कळमनुरीच्या इलेक्शन होतील, ज्या ज्या ठिकाणी संतोष भाऊला वाटेल त्या त्या ठिकाणी संतोष भाऊ तुम्हाला मत मागायची भविष्यात गरज पडणार नाही. संतोष भाऊ आगे बढ़ो, संतोष भाऊ आगे बढ़ो. जय शिवाजी, जय भवानी, जय लहूजी. धन्यवाद.
गाणं बंद कर.